सांगली लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी विजय मिळवला. काँग्रेसमध्ये असताना त्यांनी बंडखोरी केली. खासदार विशाल पाटील यांना वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला होता. विशाल पाटील यांनी आज शुक्रवारी लोणावळा, जिल्हा पुणे येथे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची भेट घेत त्यांचा फेटा बांधून आदर सत्कार केला. शिवाय माझ्यासाठी त्यांनी जे केलं ते मी आयुष्यभर विसरू शकणार नाही, असेही ते म्हणाले. निवडणुकीतील विजयानंतर विशाल पाटील यांनी आपला पाठिंबा काँग्रेसला जाहीर केला असला तरी वंचितने त्यांना निवडणुकीत दिलेल्या पाठिंब्याबद्दल प्रकाश आंबेडकर यांचे आभार व्यक्त केले. विशाल पाटील यांनी सांगली लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील आणि भाजपचे उमेदवार माजी खासदार संजय पाटील यांचा पराभव केला. तिरंगी लढतीत संजय पाटील सहज जिंकतील अशी चर्चा होती, मात्र विशाल पाटील यांनी विजय मिळवत सर्वांना धक्का दिला. यावेळी उपस्थित नेत्या अंजलीताई आंबेडकर, राज्य उपाध्यक्ष प्राचार्य सोमनाथ साळुंके हे देखील उपस्थित होते. Bureau report, PK news, Lonavala.